गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज शिक्षक दिन, त्यानिमित्त आजपर्यंतच्या काळामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपामध्ये ज्यांच्याकडनं मला मार्गदर्शन लाभलं अशा माझ्या सर्व गुरुवर्यांना, मार्गदर्शकांना, शुभचिंतकांना गुरु पौर्णिमेच्या म्हणजेच शिक्षक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये कुणी ना कुणीतरी गुरु लाभत असतो. मग ते कार्य चांगलं असेल किंवा वाईट असेल, गुरुवर निष्ठा असणं असणं अत्यंत महत्त्वाचं आहे असं मी तरी मानतो. कारण आजच्या काळामध्ये जो काही मी आहे त्याचं सर्व श्रेय दोन व्यक्तींना जातं. ते म्हणजे संस्कृत विषयाच्या संदर्भातले माझे सर्वे सर्वा आदरणीय, नेहमी वंदनीय असणारे गुरुवर्य, ते म्हणजे आदरणीय रामदासजी. त्याचबरोबर दोन हजार अकरा पासून माझ्या जीवनामध्ये आलेली एक माझी सहचारिणी आदरणीय गुरुवर्या, महागुरुवर्या. तर या दोन व्यक्तींचं नाव मी आपलास, कारण गुरु कुणाला म्हणावं तर ज्यांच्या मार्गदर्शनामुळं, ज्यांच्या सहवासामुळं जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडलेला आहे त्यांना गुरु म्हणावं, अशा पद्धतीचं वक्तव्य मी या ठिकाणी करू इच्छितो. संगीताच्या बाबतीत असणारे गुरुवर्य आदरणीय महाजन सर, त्यानंतर इतर दोन तीन जणांचंही सहकार्य लाभलेलं आहे. आमचे आध्यात्मिक गुरुवर्य डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, त्यांचंही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं आणि ते व्यक्तिमत्व एवढं ग्रेट आहे, महान आहे. संस्कृत भाषेबरोबर त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या इतर तेरा भाषा अवगत आहेत आणि आध्यात्मिक गुरुवर्य आम्ही त्यांना मानत असतो. त्याचबरोबर संगीताचाही छंद आम्ही जोपासलेला आहे. आदरणीय महाजन सर असतील, मेघराज सूर्यवंशी सर असतील, विजय जाधव सर असतील, अविनाश देशमुख सर असतील, यांचंही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्याचबरोबर फोर व्हीलरचे गुरुवर्य आमचे मुस्लिम मित्र आहेत समीर भाई, त्यांनी आम्हाला फोर व्हीलर गाडी शिक शिकवलेली आहे. त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर प्रत्येकाचे आई वडील हे आपले आद्य गुरुवर्य असतात, तशा पद्धतीने माझेही आहेत.
आणि त्यांच्या कर्तव्याची परिपूर्तता त्यांनी केलेली आहे, आपल्याला लहानाचं मोठं केलेलं आहे आणि आपली सर्वांची जबाबदारी असते, माझी सुद्धा आहे. त्या पद्धतीनं तर मी वागण्याचा प्रयत्न करतो, आपल्या आई वडिलांना सुखी, समाधानी, आनंदी ठेवण्याचा. तर त्या दृष्टिकोनातून गुरुपौर्णिमेच्या आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजपर्यंतच्या अठरा वर्षाच्या काळामध्ये अनेक विद्यार्थी आमच्या हातून घडून गेले. त्यापैकी अनेक जणांचे फोन आले, मॅसेज आले, मनस्वी आनंदही वाटला. कारण आपल्या जीवनामध्ये आपण कुणालाही विसरलं तरी चालेल, पण आपल्या गुरुला कधी विसरायचं नसतं. किंवा ज्यांच्यामुळं आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे, ज्यांच्यामुळं आपली प्रगती झालेली आहे, त्यांना कधीही विसरून चालणार नाही. तर आपल्या हृदयामध्ये, मनामध्ये त्यांचं नामस्मरण असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण निस्वार्थीपणाने जीवन जगणं हे कला आहे आणि तपस्या सुद्धा आहे. तर पुनश्च एकदा आपणा सर्वांना गुरुच्या एक आदरणीय असा दिवस असणारा, सन्माननीय असा दिवस असणारा म्हणजे आजचा शिक्षक दिन. या निमित्त आपणा सर्वांना मन मनस्वी अभिनंदन शारदा संस्कृत क्लासेसच्या माध्यमाने मी देऊ इच्छितो. धन्यवाद.